नमस्कार मित्रांनो तुम्हाला सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनधारकांचा विजय पेन्शनधारकांमध्ये आनंदाचे वातावरण जाणून घ्या अधिक माहिती व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक ला करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला नमस्कार मित्रांनो आंध्र प्रदेश उच्च न्यायालयात काही निवृत्ती वेतन धारकांनी दाखल केलेल्या याचिकेच्या आधारे न्यायालयाने पेन्शनधारकांच्या बाजूने ऐतिहासिक निकाल दिला याचिकेत पंधरा वर्षे पेन्शनच्या कम्प्युटेशनची कपात सुरू ठेवण्याची प्रक्रिया अन्यायकारक असल्याचे म्हटले आहे न्यायालयाने ही प्रथा संपुष्टात आणली आणि अकरा वर्षे आणि तीन महिन्यानंतरची कम्प्युटेशनची वसुली तात्काळ प्रभावाने थांबवण्याचे आदेश दिले पेन्शनचे कम्प्युटेशन म्हणजे काय पेन्शनचे कम्प्युटेशन ही एक प्रक्रिया आहे ज्यामध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या पेन्शनपैकी चाळीस टक्के एकरकमी मिळते त्याबदल्यात त्याचे मासिक पेन्शन कापले जाते जे सहसा पंधरा वर्षे चालू असते मात्र प्रत्यक्षात ही वसुली अकरा वर्षे तीन महिन्यात पूर्ण झाली आहे या कालावधीनंतरही कपात सुरू राहिल्यास पेन्शनधारकांचे आर्थिक नुकसान होते सरकारी सूचना आणि न्यायालयाचा निर्णय वर्षे महिने पूर्ण झाल्यानंतर पेन्शनधारकांच्या पेन्शन मधून कपात थांबवावी सर्व जिल्हा कोषागारे डी एस आणि सी आर टी च्या सहाय्यक कोषागार अधिकाऱ्यांना एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत वसुली पूर्ण झालेल्या पेन्शनधारकांच्या पेन्शन मधून कपात न करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे ऑर्डरचे पालन करण्यास सांगितले या आदेशाची तत्काळ अंमलबजावणी करण्यात आली असून पुढील आदेश येईपर्यंत तो लागू ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत त्यामुळे कोणत्याही पेन्शनधारकाला पेन्शनधारकाला अनावश्यक कपातीचा सामना करावा लागणार नाही याची खात्री झाली पेन्शनधारकांसाठी फायदे या निर्णयामुळे पेन्शनधारकांना अनेक फायदे मिळतील त्यांच्या मासिक पेन्शन मधील कपात संपुष्टात येईल ज्यामुळे आर्थ त्यांची आर्थिक स्थिरता वाढेल अतिरिक्त कपातीची वसुली थांबल्याने निवृत्तीनंतर त्यांचे राहणीमान चांगले होईल आणि त्यांच्या गरजांसाठी अधिक पैसा उपलब्ध होईल अशाच प्रकारच्या अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह सह धन्यवाद